पर्यावरणाचा समतोल राहावा यासाठी वनविभाग, विविध सेवाभावी संस्था, तरुण मंडळं वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन करतात, तर दुसरीकडं जाहिरातदार आणि व्यापारी झाडांवर खिळे मारून त्यांचा छळवाद करतायत. त्यामुळं कोणीतरी आम्हाला वाचवा रे अशी आर्त साद ही झाडं घालत असून खिळे मारणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. गगनबावडा तालुक्यात असळज, गगनबावडा आणि निवडे या तीन मोठ्या व्यापारपेठा आहेत. संपूर्ण गगनबावडा तालुक्यातून विविध कामांसाठी लोकांची आणि शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची या तीन गावात नित्यनियमानं वर्दळ असते. त्यामुळे या तीन व्यापारपेठांमध्ये दररोज लाखो रुपयांची उलाढाल होत असते. विद्यार्थ्यांसह लोकांची हीच वर्दळ आकर्षित करण्यासाठी जिवंत झाडांवर खिळे मारून जाहिराती लावण्याचं प्रमाण वाढलंय. झाडांच्या खोडांवर खिळे ठोकून त्यांना जिवंतपणी मरणयातना देण्याचाच विडा जणू व्यापारी आणि शैक्षणिक संस्थांनी उचलला असावा अशी शंका येण्याइतपत जाहिरातदारांनी झाडांची परिस्थिती आणि अवस्था विद्रूप करून टाकली आहे. त्यामुळं झाडांना यातना होत आहेत. झाडांवर खिळे मारणं, तारा गुंडाळणं आणि जाहिराती लावून पर्यावरणाचं नुकसान करणाऱ्यांवर कायद्यानुसार कारवाई करणं गरजेचं आहे.